श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मराठी वर्षाची सांगता होताना साजरा केला जाणारा सण म्हणजे होळी. संपूर्ण भारतामध्ये हा होळीचा सण विविध तऱ्हेने साजरा केला जातो. मराठी वर्षाचा शेवटचा महिना म्हणजे फाल्गुन. फाल्गुन पौर्णिमा ते पंचमी असा होळीचा सण मुख्यत्वे करून साजरा केला जातो. आधुनिक काळामध्ये होळी आणि धुलिवंदन याला अनेक प्रकारे महत्त्व प्राप्त झालेले आहे. तेरा मार्च दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी आलेली आहे होळी. वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून साजरा केला जाणारा सण म्हणजे होळी. होळीच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदन साजरे केले जाते. होळीचा सण देशभरामध्ये वेगवेगळ्या स्वरूपात साजरा केला जातो. हा सण वाईटावर चांगल्या विजयाचे प्रतीक मानले जाते, म्हणूनच हा सण जो आहे त्या दिवशी सर्वजण आपापले मतभेद विसरून एकत्र येतात. आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही या दिवसाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी सर्व देवी देवतांची पूजा केल्याने भरपूर लाभ मिळतात आणि जीवनामध्ये सुख, आनंद, समृद्धी येते. होळीच्या दिवशी घरामध्ये काही प्रभावी सेवा व उपाय केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत एक अत्यंत प्रभावी उपाय शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या गुरुवारी आलेल्या होळी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काहीही केले नाही तरी चालेल, पण आईने मुलांवरून ही एक वस्तू आवर्जून उतरून टाकावी. मुलांवरून ही वस्तू उतरवून टाकल्यामुळे मुलांमध्ये असलेले सर्व दोष, अडचणी, विघ्न दूर होण्यास मदत होईल. त्यांच्या मार्गामध्ये येणाऱ्या सगळ्या अडचणी दूर होतील आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. तर बघा, हा उपाय कसा करायचा आहे. मुलांवरून जी वस्तू उतरवून टाकायची आहे, नंतर त्या वस्तूचं काय करायचं याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती जर पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील क्लिक करा. तर पहा, तेरा मार्च दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी सकाळी दहा वाजून छत्तीस मिनिटापासून पौर्णिमेला आरंभ होत आहे. उदयतिथीनुसार तेरा मार्च रोजीच होळी साजरी केली जाणार आहे. आपल्याला हा जो उपाय करायचा आहे तो होळीच्या दिवशी संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला करायचा आहे. संध्याकाळी दिवे लागण्यापासून ते बाराच्या आतमध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. बघा, आता काही वर्किंग वुमन असतात, त्या या वेळेमध्ये घरी हजर असतील असं नाही, परंतु ज्या हाऊसवाईफ आहेत त्यांनी संध्याकाळी सातच्या वेळेस म्हणजेच लक्ष्मी आगमनाची जी वेळ असते त्यावेळेस हा उपाय केला तर अत्यंत प्रभावी ठरेल. तर पहा, दर महिन्याला पौर्णिमा तिथी येते आणि या होळी पौर्णिमेचं विशेष असं महत्त्व आहे, कारण होळी पौर्णिमा हा देवी लक्ष्मीच्या आगमनाचा दिवस तर आहेच, पण याच दिवशी नकारात्मक वाईट शक्तींचा संचार किंवा प्रादुर्भाव जास्त असतो. त्यामुळे आपल्या कुटुंबाचं रक्षण करण्यासाठी आणि वाईट गोष्टी, नकारात्मक गोष्टी यांपासून ते दूर राहावेत यासाठी घरामध्ये काही उपाय केले जातात. तर पहा, आईने मुलांसाठी होळी पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय आवर्जून करावा, कारण पौर्णिमा असेल किंवा अमावस्या असेल या दिवशी मानवी शरीरातील पाण्याची पातळी ही कमी अधिक होत असते. त्यामुळे हा उपाय तुम्हाला मुलांसाठी आवर्जून करायचा आहे. कारण बघा, आपण आपल्या मुलांच्या बाबतीतही अनुभव घेतो. खूप हुशार असणारी मुलेसुद्धा अचानकपणे अभ्यास करणं बंद करतात, त्यांच्या वागण्यामध्ये बदल दिसून येतो किंवा वारंवार ते आजारी पडायला लागतात, व्यवस्थितपणे खात पीत नाहीत, हट्टीपणा करतात, चिडचिड करतात. त्याचबरोबर घरातील लहान मुलं असतात ती अचानकपणे रडायला लागतात, किरकिर करतात आणि याचं कारणही आपल्याला माहीत नसतं. कारण हे जे दोष आहेत किंवा मुलांच्या वागण्यामध्ये झालेले बदल आहेत याला कारणीभूत बाहेरील व्यक्तींचे नजरदोष असू शकतात किंवा आईवडिलांचे देखील नजर मुलांना होते, कारण आपणच आपल्या मुलांचं कौतुक करतो आणि यामुळे देखील मुलांच्या वागण्यामध्ये बदल हा होतोच. त्याचबरोबर मुलं जी आहेत ती कळत न कळत अशा काही ठिकाणी जातात तिथे निगेटिव्ह शक्तींचा संचार मोठ्या प्रमाणावर असतो, म्हणजेच की स्मशानभूमी झालं, हॉस्पिटल असेल. बघा, काही वेळा मुलांच्या अभ्यासाविषयक देखील काही समस्या असतात, मुलांचं अभ्यासामध्ये मन लागत नाही किंवा कितीही कष्ट केलं, मेहनत केली तरी त्यांना त्यांच्या परीक्षेमध्ये म्हणावं असं यश मिळत नाही, त्यांची प्रगती होत नाही. नोकरीच्या शोधात असेल तर त्यांना नोकरी भेटत नाही, नोकरी असेल तर त्याच्यामध्ये बढती मिळण्यास प्रॉब्लेम येतात, त्यांचे विवाहाचे योग जुळून येत नसतील, काही ना काहीतरी अडचणी त्यांच्या मार्गामध्ये येत असतात. त्यांचं जे काही कार्य आहे ते सिद्धीत जात नसेल तर यांच्या काही ना काही अडचणी, त्यांच्या मार्गात येणारे संकट, विघ्न दूर व्हावे यासाठी आईने मुलांसाठी हा उपाय करावा. तुमची एक मुलं असतील, दोन मुलं असतील, तुम्ही हा उपाय मुलांसाठी, मुलींसाठी, कोणासाठीही करू शकता. परंतु एक लक्षात ठेवा, प्रत्येक मुलासाठी तुम्हाला उपाय करताना वस्तू या वेगळ्या वापरायच्या आहेत.
तर बघा, आईचा मासिक धर्म असेल तर हा उपाय कोणी करावा, मुलं बाहेरगावी असेल तर हा उपाय आपल्याला कसा करता येईल, ही सगळी माहिती आता आपण जाणून घेऊया. तर बघा, सांगितल्याप्रमाणे होळी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. उपाय करायच्या आधी संध्याकाळी दिवे लागणीच्या अगोदर आपल्याला घराची आपल्या झाडझूड करून स्वच्छता करायची आहे, कारण दिवे लागणीनंतर आपण घरामध्ये झाडू मारत नाही. त्यानंतर देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची. पौर्णिमा असल्यामुळे शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुळशीसमोर प्रज्वलित करावा, तुळशीला धूप अगरबत्ती ओवाळून घ्यावी आणि त्यानंतर आपल्याला या उपायाला सुरुवात करायची आहे. देवघरासमोर बसून तुम्ही हा उपाय करू शकता. तुमच्या देवघरासमोर जर तेवढी पुरेशी जागा नसेल तर तुम्ही तुमच्या हॉलमध्ये बसलात तरी देखील चालेल, परंतु हा उपाय करताना तुम्हाला तुमच्या मुलांना आसनावर बसवायचा आहे, कारण आसनाशिवाय जर कोणतीही सेवा आपण केली तर ती धरणी मातेला जाऊन मिळते. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुमच्या मुलांचं तोंड दक्षिण दिशेला होणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. मी मगाशीच तुम्हाला सांगितलं, आईचा मासिक धर्म असेल तर घरातील कोणीही काकू आजी यांनी उपाय केला तरी चालेल, पण तुम्ही जर घरात दोघेच नवरा बायको असाल तर तुमच्या मिस्टरांनी हा उपाय केला तरी देखील चालेल. पण एक लक्षात ठेवा, तुमची जर मुलगी असेल आणि त्या मुलीचा मासिक धर्म आलेला असेल तर त्यांच्यावरून तुम्हाला हा उपाय करता येणार नाही किंवा ही वस्तू ओवाळून टाकता येणार नाही. आता एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती मुलांना बसवायचं आहे, त्यांचं तोंड दक्षिणेला होणार नाही याची काळजी घ्या. आणि प्रत्येक मुलासाठी वेगळी वस्तू तुम्हाला वापरायची आहे, कारण बघा, आपण ही मुलांवरून जेव्हा वस्तू उतरवून घेतो तेव्हा ती बाहेर फेकतो, तर तीच वस्तू आपण कशी पुन्हा वापरायची, त्यामुळे मुलांसाठी वेगळी वस्तू तुम्ही वापरा. आता बघा, आपल्याला ज्या वस्तू लागणार आहेत त्या प्रत्येकाच्या घरामध्ये असतात. त्यातील सगळ्यात पहिली वस्तू जी तुम्हाला घ्यायची आहे ती म्हणजे सात काळे उडीद घ्यायचे आहेत. उडदाची डाळ अजिबात घ्यायची नाही, अख्खे काळे उडीद घ्यायचे सात. सात अख्ख्या मिरच्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. जर तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर स्वयंपाकासाठी तुम्ही काळी मोहरी वापरता, ती घेतली तरी देखील चालेल. आणि एक तुम्हाला खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे, अगदी छोटासा खोबऱ्याचा तुकडा घेतला तरीही चालेल. आता या सगळ्या वस्तू तुम्ही तुमच्या उजव्या हातामध्ये पकडायच्या आहेत. मुलाला आसनावरती बसवायचं आहे. मुलांच्या डोक्यापासून ते पायापर्यंत गोल आकार घड्याळाच्या काट्याप्रमाणे सात वेळा या वस्तू तुम्हाला उतरवून घ्यायच्या आहेत. उतरवून घेतल्यानंतर बघा, तुमची जर एकापेक्षा अधिक मुलं असतील तर त्या मुलांवरून ही वस्तू उतरून घेतल्यानंतर एका प्लेटमध्ये ती ठेवायची. त्यानंतर दुसऱ्या मुलाला आसनावरती बसवायचं आणि त्याच प्रकारे त्याच्यावरून देखील या वस्तू ओवाळून घ्यायच्या किंवा उतरवून घ्यायच्या. मुलांवरून या वस्तू उतरवून घेत असताना कोणाशीही बोलायचं नाही. या उतरून घेतलेल्या वस्तूंचं पुढे तुम्हाला काय करायचं आहे तर बघा, ज्या उतरवून घेतलेल्या वस्तू तुम्ही प्लेटमध्ये ठेवलेल्या आहेत त्या वस्तू घेऊन तुम्हाला तुमची जिथे सार्वजनिक होळी असेल तिथे जायचं आहे आणि त्यानंतर या सगळ्या वस्तू त्या होळीमध्ये तुम्हाला दहन करायच्या आहेत आणि होळीसमोर आपल्या मुलांसाठी प्रार्थना करायची आहे. ज्याप्रमाणे होळीमध्ये वाईटांचा नाश होतो त्याचप्रमाणे माझ्या मुलांच्या मागे असलेले सगळी संकट, विघ्न, दोष दूर होत हे सर्व जे काही वाईट दोष आहेत त्यांचा या होळीमध्ये जळून नाश होऊ दे. माझी मुलांची भरभरून अशी प्रगती होऊ दे, त्यांच्या मार्गात येणारे अडथळे दूर होऊ दे, माझ्या मुलांना दीर्घायुष्य लागू द्या, अशी मनोमन तुम्हाला होळीजवळ प्रार्थना करायची आहे. आणि घरी परत येत असताना सोबत तुम्हाला होळीतील राख घरी घेऊन यायची आहे आणि ही जी राख आहे तिचा टिळा आपल्या मुलांच्या कपाळी लावायचा आहे. ही राख संपूर्ण घरामध्ये तुमच्या थोडी थोडी टाकायची आहे. आता बघा, तुमची मुलं जर तुमच्या जवळ नसेल तर त्यांच्यावरून हा उपाय कसा करायचा किंवा ही वस्तू कशी उतरून टाकायचा, तर त्यावेळी तुम्ही तुमच्या मुलांना व्हिडिओ कॉल करू शकता किंवा तुमच्या मुलांचा एखादा जर फोटो असेल तर त्या फोटोवरून देखील या वस्तू तुम्ही उतरवून घेऊ शकता. तर चला, आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.